विधान भवनामध्ये हिवाळी अधिवेशनचा दुसरा दिवस आहे आणि आपल्यासोबत आमदार सुधीर मुंगटीवार आहे. साहेब, विदर्भाला खऱ्या अर्थाने या 7 दिवसात न्याय मिळणार का वाटतं?
नाही, प्रश्न 7 दिवसात नाही. विदर्भाला न्याय देण्याची प्रोसेस ही 7 दिवस 14 दिवसाची नाही, ही नियोजनाची प्रोसेस आहे, निर्णयाची प्रोसेस आहे, निधी उपलब्धतेची प्रोसेस आहे, अभ्यास करून विविध समित्यांच्या माध्यमातून याचा एकदा आराखडा बनवण्याची प्रोसेस आहे. या अगोदर दांडेकर समिती बसली, मग काही विकास झाला. विजय केळकर समिती आली, त्यांनी काही निष्कर्ष दिले, त्याच्यावर काम केलं पाहिजे. मी अर्थमंत्री असताना माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये विदर्भात इतका निधी दिलाय की जो त्या अगोदर कधी उपलब्ध झाला नाही. तुम्ही जिल्ह्या जिल्ह्यात जाऊ शकता, वर्धा असेल, अकोला असेल, आपण दिला, पण ही प्रोसेस आहे, याला अजून पुढे न्यावं लागेल.
परंतु अद्यापही विदर्भामध्ये अवशेष भरला गेला नाही साहेब.
नाही, अनुशेष नोकरीचा बरं आहे, नोकरीचा अनुशेष बरं
शेतकऱ्यांना, शेतमजुरांना ज्या प्रकारे 30 तारखेला कर्जमुक्तीचं जे घोषणा केली ती होणार वाटतं?
हे आता होणार का? म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी 30 जून तारीख दिली, मी त्याच्यावर अविश्वास व्यक्त करू काय? असं कसं वेगळं
नाही, ती तारीख वाढू शकणार का? म्हणजे असं वाढणार म्हणजे
नाही? मग ते मुख्यमंत्री महोदय सांगतील. मुख्यमंत्री महोदयांनी 30 जून सांगितली. हा, मला विचारा की कर्जमाफी दिली पाहिजे का, तर मी नक्की सांगेन दिली पाहिजे, कारण मी स्वतः विधानसभेत मान्य केली.
हे याच्या अगोदरही बोलले. आपल्याला असं वाटतं ज्या प्रकारे आता जे धोरण आहे म्हणजे खरेदीचे, जे शेतकरी पिकवते पीक, पण ते किती खरेदी करायचं त्याला सुद्धा अंकुश आहे. म्हणजे त्यांनी किती टन तुम्हाला विकायचं त्याला सुद्धा एक बंधन लागलेलं आहे की 12 एकरामध्ये त्यांनी कपास किती घ्यायची, सोयाबीन किती घ्यायची, पण तुम्ही खरेदी इतकी करणार म्हणजे जे खाजगी व्यापारी आहे त्यांना बळ मिळणार याच्यामुळे.
नाही, असं बळ मिळत नाही. साधारणतः आपण एक उत्पादनाचा आकडा काढतो, त्याच्यावरच नुकसान भरपाई देतो. आपण जेव्हा नुकसान भरपाई देतो, कॉम्पेन्सेशन देतो, तेव्हा साधारणतः राज्याचं एक उत्पन्न काढण्याची पद्धत आज नाही आहे, स्वातंत्र्यानंतर ही पद्धत आहे की त्याचं सरासरी उत्पन्न किती होतं आणि त्या पद्धतीने आकडे देतात. पण तुमच्या एका मताशी मी सहमत आहे की यावर्षी चूक केली कापसाच्या खरेदीच्या बाबतीत. CCI शी मी स्वतः बोललो, गुप्ता साहेबांशी, जे CMD आहे, ते म्हणाले की मी खरेदी करायला तयार आहोत, पण राज्य सरकारच्या कृषी विभागाने कमी उत्पन्न दिलं आणि म्हणून मी कमी खरेदी करतोय. तर ही सुधारणा करण्याची विनंती मी माननीय मुख्यमंत्र्यांना केली. मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ एक सेकंद न लावता संबंधित विभागाला सांगितलं की तपासा आणि ताबडतोब CCI कडून खरेदी होऊ द्या ना, केंद्राचा पैसा आहे, तुमच्या बापाचं काय झालं, तुमच्या घरचे पैसे देताय का तुम्ही? मग खरेदीवर बंधन का टाकता? इतकेच क्विंटल केली, मागच्या वर्षी जे होती ते करा.
साहेब, असं वाटतं की ज्या प्रकारे जे बेरोजगारांचे प्रश्न आहे, विदर्भात एक मोठे उद्योग व्हायला पाहिजे जेणेकरून जे सुशिक्षित बेरोजगार आज खूप वनवन फिरत आहे नोकरीसाठी, वय निघून जात आहे.
नाही, खूप गोष्टी सुधारणा करण्याची तर आवश्यकता आहे. शेवटी विकास याचा अर्थ काय? विकास हा टप्प्याटप्प्याने होत असतो, एका सेकंदात होत नाही. 1974 मध्ये जे चीन होतं आणि 2025 मध्ये जे चीन आहे, 1900 जेव्हा हिरोशिमा नागासाकीच्या अगोदरचं जपान, आजचं जपान, तर आपलाही देश वेगाने प्रगती करतोय, टप्प्याटप्प्याने प्रगती होते. विदर्भाची प्रगती देशाच्या प्रगतीला आवश्यक आहे. शेवटी विदर्भाची प्रगती झाली नाही तर देश कसा प्रगत होईल, महाराष्ट्र कसा प्रगत होईल? आणि त्या दृष्टीने विदर्भाचं एक प्रगतीचं मॉडेल आम्ही ठरवलं आहे की आम्ही आता एक राजनीती नाही विकास नीती, राजनीती नाही राष्ट्रनीती, अशा पद्धतीने एक राजकारणाशी काम करणारे नव्हे तर विदर्भावर प्रेम असणारे जे लोक आहे त्यांना एकत्र करतो आहे. आणि या माध्यमातून आम्ही विविध कॉन्फरन्सच्या माध्यमातून काही IAS अधिकारी रिटायर्ड झाले, ते नागपूरमध्ये राहतात, सर्वांना एकत्र करायचं, एक मंच उभा करायचा आणि त्या आधारावर आमचं एक मॉडेल तयार करायचं की आम्ही शैक्षणिक क्षेत्रात काय केलं पाहिजे, कृषी क्षेत्रात काय केलं पाहिजे. आणि हे नागरिकांची जे आमचं नागरिक शास्त्र आहे, ही सर्वांची आमची एकत्र जबाबदारी.
मुंगटीवार शेवटचं साहेब, शेवटचा प्रश्न आहे. बांगलादेशी घुसपैठिया मोठ्या प्रमाणात या देशात फिरत म्हणजे प्रवेश करत आहे आणि लव जिहादचा प्रकरण सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाली, यावर सुद्धा एक कडक कायदा यायला पाहिजे वाटतं.
नाही, मला वाटतं काही राज्यांनी केलंय आणि मी परवा मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे. या संदर्भात आमचे सन्माननीय सहकारी अतुल भातखळकरांनी विधानसभेत सुद्धा हा विषय मांडला, त्याला मीही पाठिंबा दिला.